आम्ही सर्व खेळाडू क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊ. होणाऱ्या क्रीडा प्रकारात आम्ही उत्साहाने सहभागी होऊन एकनिष्ठेने पालन करू.
नंदुरबार 3 दिवसीय प्रकल्पस्तरीय क्रीडा सामन्यांचं उद्घाटन. नवापूर, नंदुरबार, शहादा तालुक्यातील आश्रमशाळेतील 1448 खेळाडू सहभागी. सांघिक व वैयक्तिक खेळाचे सामने रंगणार. नंदुरबार प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन जिल्हा क्रीडा संकुल येथे करण्यात आले आहे. या स्पर्धेचे आज दिनांक 19 डिसेंबर रोजी उद्घाटन झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा सुप्रिया गावित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून प्रांताधिकारी अंजली शर्मा, प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार उपस्थित होते. आपल्या होम ग्राउंडवर चुका होतील, त्यात सुधारणा करून विभाग स्तरावर आपण कसे यशस्वी होऊ याकडे लक्ष द्यावे. आपल्यातील उपजत कलेला करिअर म्हणून बघितले तर आपले आयुष्य उज्ज्वल होऊ शकते. खेळात नैपुण्य दाखविले तर आपल्याला भविष्यात चांगली संधी मिळू शकते. आदिवासी विद्यार्थ्यांमध्ये ती क्षमता नक्कीच आहे. विभाग स्तरावरून जास्तीत जास्त पदके आपल्या प्रकल्पाला मिळावीत अशी अपेक्षा व्यक्त करीत जिल्हा परिषद अध्यक्षा यांनी कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाला सुरुवातीला प्रतिमा पूजन करून मशाल पेटवून दीप प्रज्वलन करण्यात आलं. तदनंतर उपस्थित खेळाडूंना शुभेच्छापर मार्गदर्शन करताना प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार यांनी खेळाडूंना खेळामध्ये जय पराजय हे होत राहणारच, पण हारलेल्या संघाने नाराज न होता नियमित सराव करून पुढील स्पर्धांमध्ये विजयी व्हायचे आहे. तर विजयी संघाने नियमित सराव करून विभागीय स्तरावर राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत विजयी होऊन नाव लौकिक करावे, तसेच पंचांनी दिलेले निर्णय अंतिम मानावेत. यावर्षी विभागीय राज्य स्पर्धांमध्ये विजेतेपद घेऊन प्रकल्पाचे नाव यशोशिखरावर न्यावे असा आशावाद व्यक्त केला. नंदुरबार प्रकल्प अंतर्गत नंदुरबार, शहादा, नवापूर तालुक्यामध्ये तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा घेण्यात येत आहेत. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये विजयी झालेले खेळाडू विद्यार्थ्यांची प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेत निवड करण्यात आली आहे.
प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेत एकूण 32 शासकीय व 30 अनुदानित आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. नंदुरबार तालुका 190 मुले, 153 मुली, एकूण 343. शहादा तालुक्यातील 147 मुले, 128 मुली, एकूण 275. नवापूर तालुक्यातील नवापूर पूर्व भाग 205 मुले, 225 मुली, एकूण 430. तसेच नवापूर पश्चिम भाग 191 मुले, 209 मुली, एकूण 400. याप्रमाणे 733 मुले व 715 मुली असे एकूण 1448 खेळाडू विद्यार्थी सहभागी झाले आहेत. या स्पर्धेत कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, हँडबॉल हे सांघिक खेळ व धावणे, गोळाफेक, भालाफेक, थाळीफेक, लांब उडी, उंच उडी असे वैयक्तिक खेळ आहेत.
नंदुरबार प्रकल्पाच्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा या ठिकाणी घेतल्या गेल्या आहे आणि त्याचं उद्घाटन या ठिकाणी अधिकृतपणे केलेलं आहे. स्पर्धा साधारण 2 दिवस राहणार आहे आणि या स्पर्धेमध्ये 1450 विद्यार्थी या ठिकाणी त्यांनी भाग घेतलेला आहे. इथून जिंकल्यानंतर विद्यार्थी डिव्हिजनल लेवलला जाऊन खेळणार आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गेम्स विद्यार्थी खेळत आहे आणि त्यांचं बेस्ट या ठिकाणी देत आहे. मला सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत. धन्यवाद.
तीनही तालुक्यातील जवळपास 1448 विद्यार्थी या ठिकाणी सहभागी झाले आहेत. या स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी आमच्या प्रकल्प कार्यालयातील सर्व अधिकारी, त्याचप्रमाणे आमच्या तीनही तालुक्यातील शासकीय आणि अनुदानित आश्रमशाळेतील मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक, क्रीडा संघ व्यवस्थापक, वर्ग 4 बंधू भगिनी या सर्वांनी प्रचंड मेहनत घेऊन हा कार्यक्रम, ही जी स्पर्धा आहे ही पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आपल्या या स्पर्धेमध्ये माननीय प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार साहेबांच्या मार्गदर्शनाने सर्व विद्यार्थ्यांना यावर्षी प्रथमतःच ट्रॅकसूट देण्यात आले आहेत. त्याचसोबत विद्यार्थ्यांना टी शर्ट, पॅन्ट, नी कॅप्स, त्याचप्रमाणे विद्यार्थिनींना स्लॅक्स, प्रत्येक विद्यार्थ्याला शूज, सॉक्स असं एक एक आपण दिलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रकल्प कार्यालय नंदुरबार नेहमीच प्रयत्नशील राहील आणि पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही याच प्रकारे मार्गक्रमण करू अशी अपेक्षा आम्हाला आहे. विभागीय या इथून नंतर विभागीय स्पर्धेसाठी देखील 29, 30, 31 तारखेला नाशिक येथे पंचवटीमध्ये हिरावाडी या ग्राउंडवरती आपलं नियोजन नाशिक विभागीय कार्यालयाने केलेलं आहे. त्या स्पर्धेसाठी देखील जवळपास 10 बसेसची बुकिंग आपण केलेली आहे. त्या स्पर्धेमध्ये देखील आमचे विद्यार्थी नंदुरबार प्रकल्पाचं नाव रोशन करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहू. धन्यवाद.
2025च्या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांचं आज अधिकृतपणे उद्घाटन झालेलं आहे. तिन्ही तालुक्यातील एकूण 1448 खेळाडूंचा समावेश या प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये आहे. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त खेळाच्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रकल्प कार्यालयाचा नेहमीच प्रयत्न राहिलेला आहे आणि प्रकल्प स्तरावरून विजयी झालेले खेळाडू पुढे विभागीय स्तरावर खेळण्यासाठी जाणार आहेत आणि यावर्षी प्रकल्प कार्यालय नंदुरबार हे विभागीय स्तरावर निश्चितच प्रथम 3 क्रमांकांमध्ये असेल अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
यावेळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी संजय काकडे, सहाय्यक प्रकल्प अधिकारी श्रीमती हिप्परगे, NM Sable, Kiran More, कार्यालयीन अधीक्षक योगेश बागल, के के पाडवी, विस्तार अधिकारी Nirmal Mali, PM Vasave, V V Sonar, DH Mali, DN Sonone, Rupali Gosavi, मुख्याध्यापक, क्रीडा शिक्षक आदी उपस्थित होते. क्रीडा स्पर्धांच्या यशस्वीतेसाठी विविध समित्यांवरील शिक्षक व कर्मचारी परिश्रम घेत आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रकल्प अधिकारी डॉक्टर चंद्रकांत पवार यांनी केले, तर सूत्रसंचालन शिक्षण विस्तार अधिकारी DH Mali, DN Sonone यांनी केले. आभार प्रदर्शन सहाय्यक प्रकल्प अधिकारी NM Sable यांनी केले. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.